आणि आपले आमदार खासदार एअर कंडिशन खाली बसले. मत पाहिजे त्यावेळेला आली होती का नाही प्रणिती? सत्तर आई कसं माझी व्यक्ती हो तू. सत्तर फूट बरोबर झाले होते ना तुमच्या बरोबर खाली बसल्यावर तुम्ही असे झाला. अरे बापरे, साहेबांची मुलगी माझ्या जवळ भाजी बघितली, भाजी विचारलं, माझं कष्ट बघितलं. आता आपल्या पोटावर संक्रांताला कुठं आहे? आणि तो जय श्रीराम म्हणणारा, जय श्रीराम, तो कुठं आहे? कोठे नाही त्यांची जबाबदारी. याद राखा, तुमच्या घरावर भाजीचे लोक घेऊन आल्याशिवाय सोडणार नाही ना. तुमच्या घरावर परवानगी नाही दिला, पोलिसाच्या गाड्यात बसून तुरुंगामध्ये तुम्हाला घेऊन जातो. जोपर्यंत सरकार ऐकत नाही तोपर्यंत आम्ही बाहेर येणार नाही. सत्तर फूट रोड पाहिजे, सत्तर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.